नमस्कार मित्रांनो, मी राहणार गोभणी, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम. मी गोभणी गावचा रहिवासी. आज आमच्या गावामध्ये बैलपोळा हा सण खूप उत्साहाने आणि जल्लोषाने साजरा करण्यात येतो. तरी आज तुम्हाला सर्वांना माझ्या गावातील बैलपोळा सण कसा साजरा करतात मी दाखवू इच्छितो. चला या, आज आपण आपल्या गावातील गोभणी गावातील बैलपोळ्याचा सण कसा साजरा होतो आणि बैलांचे असे रंगीबेरंगी कलर, उत्साहाने असे बैल सजवलेले असते आपण बघूया. चला या.
हा.
कपाळावर कशी विठुरायाची प्रतिमा अशी त्याने कोरलेली आहे. अशी प्रत्येक अशा अंगावर असे वेगवेगळे असे रंगबिरंगी असे नाव काढलेले आहेत. तरी आपण बघूया लगेच सजावट. बैल बघा कसा देखणा दिसत आहे. बैल देखणा असावा, रूपानं चांगला असावा, पण आज जे बैल पोळ्याची सजावट असते ती आज तुम्ही बघू शकता आमच्या गोभणी गावामध्ये कशा प्रकारे बैल सजवलेला आहे.
धरती आबाळाची चाक, त्याच्या दुनवेची ओ गाडी, सूर्य चंद्राची ओ. याच्या सर्गाची र माडी, सर्गाची माडी, डौल मोराच्या मानचा र डौल मानचा, ये ग रामाच्या बाणाचा र ये ग बाणाचा. शक्ती शंकराची माया, विष्णू लक्ष्मीचा राया. शक्ती शंकराची माया, विष्णू लक्ष्मीचा राया. पुरुष परकरतीची जोडी, पुरुष परकरतीची जोडी, डाव परपंचाचा मांडी माझ्या राजार, डाव परपंचाचा मांडी माझ्या राजार. डौल मोराच्या मानचा र डौल मानचा, ये ग रामाच्या बाणाचा र ये ग बाणाचा, डौल मोराच्या मानचा र डौल. शक्ती शंकराची माया, विष्णू लक्ष्मीचा राया. शक्ती शंकराची माया, विष्णू लक्ष्मीचा राया. पुरुष परकरतीची जोडी, पुरुष परकरतीची जोडी, डाव परपंचाचा मांडी माझ्या राजार, डाव परपंचाचा मांडी माझ्या राजार. डौल.